खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. शहादा तालुक्यात गौण माफियांचा धुमाकूळ. शहादा तालुक्यातील काकर्दे गावात तब्बल 25 वर्षापासून मुरूम व दगडाची बेकायदेशीर खदान सुरू असून यामुळे पर्यावरणासह शासनाच्या महसुलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गावातील सुजाण नागरिकांनी गेल्या 3 वर्षापासून वारंवार शहादा तहसीलदार यांच्याकडे तक्रारी केल्या, पण संबंधित अधिकाऱ्यांनी त्या तक्रारींकडे गंभीरपणे लक्ष दिले नाही, असा आरोप गावातील ग्रामस्थ व नवतरुणांनी केला आहे. प्रशासनिक उदासीनतेमुळे ग्रामस्थांनी नाशिक महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांना लेखी तक्रार सादर केली. महसूल आयुक्तांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे स्पष्ट आदेश दिले. मात्र आश्चर्य म्हणजे तहसीलदार शहादा यांनी ग्रामस्थांना चौकशी आदेशाचे पत्र व्हॉट्सअपद्वारे पाठवले. तहसीलदारांनी आपल्या फौजफाट्यांसह गावात प्रत्यक्ष येऊन गौण खनिज खदानीची चौकशी करण्याऐवजी त्यांनी अतिक्रमण व घरकुल योजनांच्या विषयावर चर्चा करून मुद्दा विषय बदलला, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांनी जेव्हा चौकशी कधी होणार अशी मागणी केली, तेव्हा तहसीलदारांनी केवळ 8 दिवस थांबा एवढेच उत्तर देत गाव सोडले. तहसीलदारांनी महसूल आयुक्त यांनी दिलेल्या आदेशाचे पालन केलेच नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सदर घटनेमुळे कायदेशीर बाबींवर प्रकाश टाकला असता पुढील बाबी उघड होतात. 1. महाराष्ट्र गौण खनिज नियम 2013 व खनिज कायदा 1957 नुसार कोणतीही बेकायदेशीर खदान ही गंभीर गुन्हा मानली जाते व त्यासाठी प्रशासनाने तातडीने कारवाई करणे बंधनकारक आहे. महसूल आयुक्तांच्या आदेशांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे शासकीय आदेशाचे उल्लंघन ठरते, ज्यावर शिस्तभंगाची कार्यवाही होऊ शकते. 3. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही तहसीलदारांनी चौकशी न करणे हा सेवा नियमांचा भंग व कर्तव्यात कसूर मानला जातो. या सर्व घटनेमुळे ग्रामस्थांचा ठाम आरोप व मत आहे की प्रशासन जाणीवपूर्वक खाणींवरील कारवाई टाळत आहे. यामुळे शासनाला महसुलाचे मोठे नुकसान तर होतच आहे, पण गावातील पर्यावरण व जनजीवनही धोक्यात आले आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर या प्रकरणात लवकरात लवकर चौकशी करून कारवाई झाली नाही, तर संपूर्ण गाव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
मी स्वतः तहसीलदार, आपल्या शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साहेब, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब आणि आम्ही सर्व इतर आमचे जे सोबत आलेले अधिकारी कर्मचारी यांनी प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना जागा आणि अवैध उत्खनन याबाबत या ठिकाणी चौकशीसाठी आलो. याच्यात 8 दिवसात आम्ही परिपूर्ण चौकशी करून मग पुढे काय याबाबत माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अहवाल सादर करणार आहेत. आणि जी गट नंबर 126मध्ये .30 R ही जागा गावठाणसाठी राखीव आहे, याबाबत माननीय गटविकास अधिकारी साहेब, माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याकडे प्रस्ताव पाठवून ती जागा कशी मंजूर करता येईल याबाबत ते पुढील कार्यवाही करणार आहेत. ओके.
थांबा, थांबा. मी बाळू राजू ठेलारी, काकर्दे खुर्दचा रहिवासी. इथं 15-20 वर्षापासनं बापू मनसाराम मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे आणि मुलगा प्रकाश बापू मराठे हे असे अवैधरित्या उत्खनन करतात. त्यांची तक्रार वेळोवेळी कार्यालया, तलाठी, महसूल ऑफिसांमध्ये मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे. अधिकारी येता, आता आले, इथं पाहून गेले. जे मेन मोठी खदान आहे तिथं दाखवण्यासाठी सांगत होतो, ते म्हणे आलं लक्षात, आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. 8 दिवसात अहवाल आल्यानंतर तो हे करू म्हणे.
असं आहे. तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे जी 15-20 वर्षापासून जी गौण खनिज चोरीला गेलेलं आहे शासनाचं, जे रॉयल्टी बुडवलेली आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
कारवाई नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
व्यक्ती आहे, राजकारणी आहे, हा वेळोवेळी असं त्याच्या विरोधात जो गेला त्याला धमकवणे, त्याचं घर पाडणे, त्याला अमुक करणे, डमुक करणे, असं खोट्या केसेस करतो, याला लावून त्याला लावून. आणि <clears throat> आता अतिक्रमण काढण्याचा विषय सांगत होता आणि सरपंचांना आणि त्यांना सांगतोय हे दोन लोक अतिक्रमण काढायला लावताय, असं भडकवण्याची वृत्ती करतो तो गावात.
तुमची जी मागणी आहे, 8 दिवसात जो अहवाल येणार आहे, 8 दिवसात चौकशी करून कारवाई न झाल्यास तुमच्या पुढचे पाऊल काय राहणार आहे?
हो. आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आत्मदहनाचा सुद्धा हे करू, आत्मदहन करू आम्ही, कधी नाही योग्य कारवाई नाही झाली तर.
हे उत्खननमुळे जे
पर्यावरणाची ऱ्हास होते.
असं.